गेल्या काही दिवसांपासून शिरोळ शहरातील पाणीपुरवठा विस्कळीत झाला आहे. आठ आठ दिवस पाणीच येत नसल्यामुळे नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. पालिका प्रशासनाच्या अक्षम्य दुर्लक्षपणामुळे अशी परिस्थिती उद्भवली आहे. तसेच पुढचे चार महिने शहरात मुबलक पाणी मिळावे याकरिता शिरोळ नगर परिषद प्रशासनाच्या वतीने आठ दिवसात पाणीपुरवठा सुरळीत करावा अन्यथा पुन्हा आंदोलन करण्यात येईल असा इशारा आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी दिला. तर दोन दिवसात शहरात एक दिवस आड नियमित पाणीपुरवठा केला जाईल असे आश्वासन पालिकेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव यांनी आंदोलनकर्त्यांना दिले. शहरात मुबलक पाणीपुरवठा व्हावा यासाठी नागरिकांच्या वतीने गुरुवारी येथील शिवाजी चौकातून शिरोळ पालिकेवर घागर मोर्चा काढण्यात आला. नगर परिषद एक महिना कर उशिरा भरला म्हणून दोन टक्के दंड व्याज लावते कारण तशी कायद्यात तरतूद आहे म्हणून तसं नागरिकांना दररोज पाणी देणं ही सुद्धा नगर परिषदेची कायदेशीर जबाबदारी आहे ती मात्र पार पाडली जात नाही. त्यामुळे पाणीपुरवठा सुरळीत करावा अन्यथा पुन्हा नगर परिषदेवर आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला. यावेळी मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव यांनी तांत्रिक कारणामुळे पाणीपुरवठा विस्कळीत झाला होता पण येत्या दोन दिवसात शहरात नियमित एक दिवस आड पाणीपुरवठा केला जाईल असे आश्वासन दिले. नागरिकांनी शिरोळ नगर परिषदेवर पाणीपुरवठ्याचे काटेकोर नियोजन करा म्हणून घागर मोर्चा काढला. या मोर्चात श्रीकांत गावडे, शहाजी गावडे, कृष्णा देशमुख, अमोल गावडे, शशिकांत काळे, संपत मोडके पाटील, राजेंद्र चुडमुंगे, एकनाथ माने, राहुल माने, दीपक काळे, अजित देशमुख, पोपट राणे, संगपाळ, बाबू मोरे यांच्यासह महिला सहभागी झाल्या होत्या.
नियोजन सगळं कोलमडलेलं आहे आणि अक्षरशः शिरोळमध्ये पाण्यासाठी लोकांची दाही दिशा सुरू आहे. आपल्या गावाला दोन नद्या दोन्ही बाजूने जाणार आहेत. नदीमध्ये पाणी आहे, नगरपालिकेकडे सगळी यंत्रणा आहे, पैसे आहेत, पण तरी लोकांना पाणी मिळत नाही. याचा जाब विचारण्यासाठी आम्ही आज इथं आलेलो होतो आणि आठ दिवसाच्या आत हे सगळं नियोजन करा करून पुढचे चार महिने आपल्याला दुष्काळाच्या परिस्थितीला सामोरं जायचं आहे आणि शिरोळवाल्यांची गत या दुष्काळी भागासारखी होऊ नये या उद्देशानं आम्ही आता मोर्चा इथं काढलेला आहे. आता आठ दिवसात ते आम्ही एक दिवस आठ तरी किमान पाणी द्यायचा प्रयत्न करतो असं त्यांनी आश्वासन दिलंय, पण आठ दिवसानंतर जर परत पुन्हा आणि चार दिवस पाच दिवस जर पाणी यायला लागले तर पुन्हा हा मोर्चा नगर परिषदेला येणार आहे असा आम्ही आता त्यांना इशारा दिलेला आहे आणि आत्ताचा मोर्चा आम्ही तात्पुरता स्थगित केलेला आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.